शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते, दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः।
मेघना दिदी साकोरे बोर्डीकर मॅडम, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांचं स्वागत आहे. खरं पाहिलं तर शिक्षण परिषद आणि पारितोषिक वितरण सोहळा याचं नियोजन आमचं किती पंधरा एक दिवसापासून चालू होतं. शिक्षण विभागाच्या प्रत्येक माझ्या शिक्षकांना, केंद्र प्रमुखांना, विस्तार अधिकारी, माझे विद्यार्थी आणि सर्वांनीच हे एका दिवसाचं नियोजन केलेलं आहे. काही यामध्ये क्षमा चूकभूल झाली असेल तर क्षमा असावी. खरं पाहिलं तर दिदी, आम्ही तेवीस चोवीस पासून वरुड नरसिंहाला तुम्ही आम्ही सोबत होतात. महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता कार्यक्रम आपण नरसिंहाच्या मंदिरात घेतला होता. त्या दिवशी माझी सुरुवात होती आणि अक्षरशः, पण त्यानंतर तुम्ही असा आम्हाला ग्रीन सिग्नल दिला की आम्ही आनंदी झालो. खरं पाहिलं तर शिक्षक आनंदानं शिकला पाहिजे, आनंदानं पुढे आला पाहिजे, विद्यार्थी आनंदाने शिकले पाहिजे आणि शिकायला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न केले. तेवीस चोवीस मध्ये आम्ही जवळपास तिथे वीस स्पर्धा घेतल्या आणि दोनशे सन्मान चिन्ह तेवीस चोवीस मध्ये दिले आणि हजार प्रमाणपत्र आणि चोवीस पंचवीस मध्ये त्याच्यात डबल झालं दिदी. आम्ही चारशे ट्रॉफी आणि दोन हजार प्रमाणपत्र आम्ही वाटप करणार आहोत. आणि वेगवेगळे खेळ, अगदी शब्द पाढे पाठांतरापासून तर शब्द पाढे पाठांतर असेल, त्यानंतर क्रीडा स्पर्धा असतील, शिक्षकांच्या क्रीडा स्पर्धा असतील, ते सारं आम्ही भरभरून वर्षभरात घेतलं. खरं सांगायचं म्हणजे या क्रीडा स्पर्धा एवढ्या हे झाल्या, शिक्षकांच्या क्रीडा स्पर्धेमध्ये आम्ही सतरा केंद्राचे सतरा क्रिकेट टीम खेळवल्या. त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा, आमचे जे विद्यार्थी आहेत जवळपास निधी दोन हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये. त्यामधले बरेच चारशे विद्यार्थी विजेतेमध्ये ट्रॉफी, त्यांना ट्रॉफी मिळाल्या. आता आपण देणार आहोत तुमच्या हस्ते. त्यानंतर गुणवत्तेच्या क्षेत्रात सांगायचं झालं तर दोन हजार तेवीस चोवीस ला सात सात विद्यार्थी नवोदय पात्र होते. या वर्षी डबल झालं, आमचे जवळपास डबलचे पुढे तेवीस विद्यार्थी म्हणून नवोदयला पात्र आहेत. आणि पुढच्या वर्षी आणखी पैकी चाळीस विद्यार्थी आमचे जिंतूरचेच असतील याची ग्वाही देतो तुम्हाला. या या विद्यार्थ्यांनी शाळा स्तरावर जे सांस्कृतिक कार्यक्रम केले त्या माध्यमातून निधी जमा व्हायला लागला. जवळपास एका शाळेमधून वीस हजारापासून तर लाखापर्यंत निधी जमा झाला आणि त्या निधीचा उपयोग आमच्या विद्यार्थ्यांच्या परफॉर्मन्स, कलागुणांना वाव देऊन त्यामधून झालेल्या पैशाचा उपयोग असा झाला की शाळा आमच्या डिजिटल व्हायला लागल्या, काही शाळा शैक्षणिक साहित्यानं परिपूर्ण व्हायला लागल्या आणि सुंदर शाळांचं रूपडं बदललं. यामध्ये सांगायचं तर आमच्या मानधनीची शाळा आहे, त्या शाळेमध्ये दरवर्षी त्यांनी केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमातून प्रत्येक वर्गामध्ये डिजिटल टीव्ही झाली. त्यानंतर आमची कोरवाडीची शाळा, तर आमचे शिक्षक विद्यार्थीच नाही तर आमचे आमचे गावकरी सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ लागले. कोरवाडीच्या शाळेमध्ये त्यांनी एस एम सीच्या एस एम सी असेल, गावातले नागरिक असेल, लिंबू चमचा असेल, वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या आणि त्यांनी ते त्या माध्यमातून शाळेला मदत केली. हे हा एक फायदा होता. त्यानंतर दुसरी गोष्ट की आम्ही या पुढच्या वर्षात याच्यापेक्षा जास्त जोमानं काम करणार आहोत आणि यापेक्षा आमची आज जी चारशे ट्रॉफ्यांची संख्या आहे ती आठशेवर जाईल. दो, दोन हजार प्रमाणपत्राचे आम्ही चार हजार प्रमाणपत्र पुढच्या वर्षी दिली देऊ आणि तेही तुमच्या हस्ते देऊ. या त्यामुळे त्या त्यांच्या कलागुणांना खऱ्या अर्थानं संधी आणि प्रत्येक घर हे शाळेत आलं पाहिजे आणि प्रत्येक शाळा ही घरापर्यंत आली पाहिजे. आम शिक्षक घरापर्यंत गेलाय आणि प्रत्येक शाळा ही घरापर्यंत पोहोचली आणि प्रत्येक घर शाळेपर्यंत आलं. शाळाच नाही तर दिदी आम्ही गेल्या दोन वर्षापासून तालुका सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, प्रत्येक बालकापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत नेऊन पोहोचला. आणि आज मला आनंद आहे की तुम्ही सुद्धा आमच्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, प्रत्येक शिक्षकापर्यंत, प्रत्येक बालकापर्यंत, प्रत्येक घराघरापर्यंत तुम्ही पोहोचला याचा आम्हाला खरंच आनंद आहे. आणि नवोदयमध्ये आमचे विद्यार्थी तेवीस टक्के, अख्ख्या नऊ तालुक्यामध्ये नऊ नऊ विद्यार्थी आले तर एक्याऐंशी विद्यार्थी होतात दिदी, पण आमच्या जिंतूर तालुक्यामधले तेवीस विद्यार्थी पात्र झाले.
आणि खरं सांगायचं म्हणजे जिंतूर सारख्या दुर्गम भागामध्ये शिक्षणासाठी काम करणं ही फार मोठी गोष्ट आहे.
शिक्षक परिषद व गुणगौरव सोहळ्यासाठी उपस्थित आपल्या जिंतूरचे तहसीलदार सदावर्तेजी,
व्हिडिओ मानकरजी, केंद्र प्रमुख उपस्थित सगळे आपले मंचावर उपस्थित सर्व केंद्र प्रमुख, शिक्षक वृंद, आमचे दत्ताभाऊ कटारे, उपस्थित सर्व मान्यवर, जमलेले सर्व शिक्षक मंडळी, पालक आणि माझ्या बालमित्रांनो, सकाळी साडेनऊ साडेनऊ पासून तुम्ही सगळेजण आलेले, जास्त काही भाषण लांबवत नाही, काही जास्त तुम्हाला बोर करत नाही. परंतु बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मूल मंत्र दिला आणि आपल्या महाराष्ट्राच्याच आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले ज्यांनी मुलींसाठी शिक्षणाची दारं उघडी केली, तरी देखील आज तेवढ्या प्रमाणामध्ये पाहिजे तसं शिक्षणाकडे ओढ आणखीनही आपल्या लोकांची लागलेली नाही. मग त्याच्यामध्ये फक्त काही शिक्षक, शिक्षण विभाग, सरकारच जबाबदार नाही, तर पालक सुद्धा, जागरूक पालक सुद्धा तेवढे जबाबदार आहे. आणि मुलांना सुद्धा, मुला मुलींना सुद्धा शिक्षणाची गोडी निर्माण झाली पाहिजे. म्हणून पोले तुम्ही जे काही उपक्रम घेता आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने शिक्षणाकडे भर आपण सर्वजण देत आहोत की मुलांना सुद्धा शिक्षणाची गोडी निर्माण झाली पाहिजे. यासाठी सगळ्यांनी, ही एक फक्त सरकारने करायचं, शिक्षण अधिकाऱ्यांनी करायचं, शिक्षकांनी करायचं असं नसून ही एक लोक चळवळ झाली पाहिजे. आणि ती चळवळ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, सावित्रीबाई फुलेंना जे काही अपेक्षित होतं ते पूर्ण होणार नाही असं मला वाटतं. तरी देखील आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जेव्हापासून या देशाचे पंतप्रधान पदाची शपथ घेतली तेव्हापासून या देशातल्या प्रत्येक वाडी वस्त्यावर, तांड्यावरती राहणाऱ्या लेकराला उच्च दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी पहिल्यांदा नवीन शिक्षा नीती मोदीजींनी आणली आणि पी एम श्री सारख्या शाळा भारतभरामध्ये उभं करण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून झालं. एवढंच नाही तर आधुनिक लॅबोरेटरीज आपण शाळेच्या मुलांना देतोय. प्रॅक्टिकल नॉलेज जसं तुम्ही सांगितलं, व्यवहारिक ज्ञान प्रत्येकाला असलं पाहिजे. कारण सगळंच सगळीच मुलं मुली काही अभ्यासात आवडीने अभ्यास करून डॉक्टर, इंजिनियर तुमच्यासारखे अधिकारी होतील असंच नाही, पण कोणाला चित्रकलेमध्ये आवड असेल, कोणाला खेळामध्ये आवड असेल, कोणाला काही वेगवेगळे नवीन प्रयोग करण्याची आवड असेल, तर त्या प्रत्येकाला तशा पद्धतीने व्यासपीठ निर्माण करून देणारी यंत्रणा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या देशभरामध्ये कार्यरत आहे. आणि राज्य मध्ये देखील सी एम थ्री सारख्या योजना आपल्या सरकारने आणलेल्या आहेत. आणि मला सांगायला आनंद होतोय की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमी शिक्षकांच्या पाठीशी ठामपणे राहतात. म्हणून शिक्षकांचा अनेक वर्षापासूनचा टप्पा अनुदानाचा निर्णय कुणी घेतला माझ्या भावांनो? देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला. पहिल्यांदा त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये सुद्धा त्यांनी घेतला आणि दुसऱ्यांदा जेव्हा ते अर्थमंत्री झाले तेव्हा सुद्धा तुम्हा सगळ्यांची हाक कुणी जर विचारात घेतली तर ती देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. म्हणून आता मला महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीवाल्यांनी जे काय मागणीचं पत्र या
भरामध्ये फिरताना बघते की आपली दिदी पालकमंत्री झाली, आता खूप काही बदल होणार आहे. पण हे केवळ शक्य आहे की इथं बसलेल्या सगळ्यांनी ही चळवळ म्हणून, ही संधी म्हणून जर आपण विचार केला तर निश्चितच आपण आपल्या जिल्ह्याला, जो आज महाराष्ट्रामध्ये खालून तिसऱ्या नंबरचा जिल्हा आहे, तो वरतून दुसऱ्या तिसऱ्या नंबरचा येण्यासाठी ह्या वर्षभरामध्ये काम करू. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाहीये. म्हणून आजच्या दिवशीपासून, कारण शिक्षक गुरुजी हा एक असा आयडल असतं त्या त्या गावामध्ये की तुम्ही सांगितलं बघा, आमचे शालेय शिक्षण समितीचे काही सदस्य इथं आलेले, काही आलेले नाही, पण आमचे गोविंद भाऊ त्यांना सुद्धा सांगतील. आणि ते सुद्धा मला खात्री आहे की गावागावामधील शालेय शिक्षण समितीचे आमचे सगळी मंडळी तुम्हाला पाहिजे ते सहकार्य नेहमी करतात, कारण आमचे लेकरं चांगले शिकले पाहिजे हाच उद्देश सगळ्यांचा असतो.